मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर जमीन मोजणीबद्दल आणि सरकारी कागदपत्रे याबद्दल नवीन नवीन बातम्या, नवीन नवीन अपडेट्स, नवीन नवीन माहिती मिळवा फक्त माझ्या चॅनलवर मित्रांनो. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून एक नवीन विषय घेऊन आलो आहे, ते म्हणजेच जमीन मोजणी आता फक्त तीस मिनिटांमध्ये होणार आहे. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये नवीन अपडेट्स, नवीन मशिनरी आलेले आहे, ते म्हणजे जी पी एस मशीन. याच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर तीस मिनिटांमध्ये कशी मोजणी होते, जी पी एस मशीन म्हणजे काय, रोवर म्हणजे काय, आणि मित्रांनो आत्ता मोजणी किती वेळात होते, अगोदर टेबल आणि ई टी एस मशीनवरती किती वेळ लागायचा, आणि मित्रांनो रोवरने मोजणी कशी केली जाते आणि रोवरचे फायदे काय, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तर मित्रांनो, जमीन मोजणी होणार फक्त तीस मिनिटात कशी ती आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, प्रश्न असा आहे की जी पी एस मशीन म्हणजे काय? महाराष्ट्र भूमी अभिलेख विभाग आता जी पी एस मशीनचा वापर करून संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या जमिनीची मोजणी करणार आहे. या मशीनद्वारे एक हेक्टर किंवा त्याच्यापेक्षा जास्त क्षेत्राची मोजणी केवळ मित्रांनो तीस मिनिटात होते. पण मित्रांनो, ही जी पी एस मशीन काय आहे ह्याची आपण माहिती घेऊया, कारण सध्या अस्तित्वात असलेल्या जमीन मोजणीचे plain table, E T S machine यांच्यापेक्षा ही वेगळी कशी आहे? तर मित्रांनो, प्रश्न तर काय आहे, रोवर म्हणजे काय? तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात कोर स्टेशन बसवण्यात आलेले आहे, म्हणजेच continuously operational reference station. Rover ह्या स्टेशनशी कनेक्ट असतो, तो आपण शेतामध्ये कोठेही घेऊन जाऊ शकतो. रोवर हे कोर स्टेशनला कनेक्ट असते आणि हे दोन सॅटेलाइटला कनेक्ट असते, त्यामुळे जास्तीत जास्त अचूकता दर्शवते. हे रोवर घेऊन तुम्ही शेतात मोजणीसाठी जाऊ शकता. तुम्ही मित्रांनो डावीकडे बघू शकता, एक सर्वेअर ते पॉइंट घेत आहे, जे त्याच्या हातामध्ये मशीन आहे ते रोवर आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हेच रोवर एका स्टेशनला ठराविक ठिकाणी जिल्हा लेवलला हे सत्तर ते ऐंशी किलोमीटर रेडियसमध्ये हे कोर स्टेशन बसवलेले असते आणि हे दोन सॅटेलाइटला कनेक्ट असते. तर मित्रांनो, पुढे प्रश्न बघूया, रोवरने मोजणी कशी केली जाते? तर मित्रांनो, पूर्वी जसे टेबलने आणि ई टी एस मशीनच्या सहाय्याने मोजणी होत होती, तशीच मोजणी याची पण होती. शेतकरी झेंडे घेऊन आपल्या वहिवाट दाखवण्याची दाखवायची, तसेच हे रोवर मशीन हातात घेऊन पूर्ण वहिवाट फिरावी लागते आणि आपल्या पॉईंट ठेवून, म्हणजेच आपल्या जमिनीची जे जुन्या खुणा आहेत व जे नवीन तुमच्या वहिवाट आहेत तेच पॉईंट त्या मशीनमध्ये घेतले जाते. मित्रांनो, आता वेगळं काही नाही आहे.
तर मित्रांनो, प्रश्न असा आहे की जमीन मोजणीची जुनी पद्धत जी होती प्लेन टेबल व ए टी एस मशीन याच्यामध्ये व रोवर मशीन जी मोजणी केली जाते याच्यामध्ये फरक काय आहे. टेबलवर मोजणी करताना प्रत्येक दोनशे मीटरवर टेबल लावायचा लावायला लागायचा. काहीतरी अडथळे आले म्हणजे पॉईंट घेताना उंच झाडे, घरे वगैरे तर पॉईंट घेत येत नव्हते, त्यामुळे मोजणी करायला खूप त्रास व्हायचा आणि खूप खूप वेळ लागायचा. खूप वेळा ते टेबल एक ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायला लागत होते. आणि ए टी एस मशीन चार ते साडेचार फुटावर लावत असल्यामुळे त्याच्यापेक्षा जास्त उंचीची झाडे मध्ये आली की अडथळा यायचा. पण मित्रांनो, रोवरमध्ये रीडिंग हे आपण सॅटेलाइटवरून घेतो, त्यामुळे अगदी अचूक म्हणजेच चार ते पाच सेंटीमीटर पर्यंत आपण मोजणी करतो मित्रांनो. तर हा होता फरक ए टी एस टेबल व आता रोवर मशीन यांच्यामधला. तर मित्रांनो, प्रश्न असा आहे की रोवर मशीन वापरून जमीन मोजणी किती अचूकरित्या होते? संपूर्ण महाराष्ट्रात मित्रांनो कोर स्टेशन असल्यामुळे ते अचूकता ही त्याची अचूकता ही चार ते पाच सेंटीमीटर आहे आणि भूमी अभिलेखची जी लिमिट आहे ती ग्रामीणसाठी पंचवीस सेंटीमीटर आहे, तर शहरी भागात बारा सेंटीमीटर आहे मित्रांनो. तर पुढे बघूया, पूर्वी टेबल आणि ए टी एस मशीनने मोजणी करायला किती वेळ लागायचा? तर टेबलने मोजणी करण्यासाठी पूर्वी एक दिवस लागायचा, कारण प्रत्येक वेळी त्याला उचलून न्यावं लागत होतं आणि ए टी एस मशीनला अर्धा दिवस लागायचा. आता रोवरने खूप कमी वेळात म्हणजेच अर्ध्या तासात आपण क्षेत्र मोजू शकतो मित्रांनो. डाव्या साईडला तुम्ही बघू शकता हे ए टी एस मशीन आहे. आणि मित्रांनो, प्रश्न असा आहे की ह्या रोवर मशीनचे फायदे काय आहेत? तर मित्रांनो, रोवर वापरून जी मोजणी केली जाते त्याची कोऑर्डिनेट म्हणजेच अक्षांश व रेखांश आपल्याला मिळते. त्यामुळे भविष्यात जर भूकंप झाला, अतिक्रमण झाले किंवा लँडस्लाईड झाले, प्लॉट पडलेत आणि आपल्या खुणा जर निघून गेल्या तर त्या कोऑर्डिनेट मशीनमध्ये टाकून आपल्या खुणा आपण शोधू शकतो. तर मित्रांनो, डाव्या साईडला जी इमेज आहे, फोटो आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता शिरोबिंदू म्हणून लिहिलेला आहे मित्रांनो. पॉईंट नंबर एक, पॉईंट नंबर दोन, पॉईंट नंबर तीन, पॉईंट नंबर चार हे अक्षांश व रेषा रेखांश आहे, हे कोऑर्डिनेट आहे जे आपल्याला त्या रोवरने आपण घेतलेले असते. हेच मित्रांनो, काही प्रॉब्लेम आला तर पुढे भविष्यात हे कोऑर्डिनेट, हे अक्षांश रेखांश, हे शिरोबिंदू मशीनमध्ये टाकून ते आपण खुणा शोधू शकतो. ह्यामुळे भावाभावात होणारे वाद, बांधामुळे होणारे बांधासाठी होणारे वाद, शेतकऱ्यांचे वाद ह्या मशीनमुळे मिटणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हे आपण बघितले आहे जीपीएस मशीन म्हणजे काय, रोवर मशीन म्हणजे काय. असेच आपल्या चॅनलवरती नवीन नवीन असे व्हिडिओ अपलोड होत असतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर अशी नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळत जाणार मित्रांनो. Thank you so much मित्रांनो.